ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय शस्त्रदलाच्या सन्मानार्थ शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं हातकणंगले ते शिरोली तिरंगा रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं. हातात राष्ट्रध्वज घेऊन व रॅलीसमोर देशभक्तीपर गीते लावून भारत माता की जय या घोषानं हातकणंगले येथील शिवसेना कार्यालयापासून सुरू झालेली रॅली अतिग्रे, चोकाक, रुकडी, हेरले, हालोंडी करत शिरोली येथे रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी बोलताना माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले की पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं जसंच्या तसं उत्तर देत पाकचे कुटील मनसुबे धुळीस मिळवलेत. भारतीय जवानांचे देशाप्रती असणारे योगदान अतुलनीय असून या जवानांचं मनोबल वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. तसेच तालुका प्रमुख अजित सुतार यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान रॅलीत शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार जिल्हा उपप्रमुख अविनाश बनगे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोलीहून विनोद शिंगे.